नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार आणि आजच्या दिवशी तुम्ही हा जर उपाय केला तर तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही एखादं काम करत आहात आणि ते काम पूर्ण होत नाहीये, आपली इच्छा पूर्ण होत नाहीये, तर त्यासाठी मंगळवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. तर त्यासाठी आपल्याला आपल्या घरातील साहित्य लागणार आहे. म्हणजे एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, तांब्याच्या तांब्यामध्ये एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन चमचे कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये साधारणतः थोडेसे म्हणजे अर्धा चमचा तरी आपण पांढरे तीळ टाकायचे आहेत, हळदी कुंकू वाहायचं आहे त्यामध्ये. आणि आपला उजवा हात त्या तांब्यावरती ठेवून जी काही आपली इच्छा आहे, आकांक्षा आहे, जे काही आपलं अडलेलं काम आहे ते मनोभावे आपण त्या पाण्यावरती हात ठेवून बोलायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे, चार ते सहाच्या दरम्यान. हा उपाय तुम्ही एकदा करा, तुमची अडलेली कामं पूर्ण होणार आहेत, तुमच्या मनातील इच्छा संपूर्णपणे पूर्ण होणार आहेत. फक्त एक दिवस हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट जाणवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.